नमस्कार माय युट्यूब फॅमिली. तर गिरणी कामगारांच्या घरांच्या किमती ज्या आहेत त्या नियंत्रित ठेवा, घरांचा हक्क कायम राहावा. तर काय आहे अपडेट, चला पाहूया सविस्तर माहिती. गिरणी कामगारांच्या घरांच्या किमती नियंत्रित ठेवा, राष्ट्रीय मिल मजदूर संघाची मागणी. मुंबई महानगर प्रदेश क्षेत्रात गिरणी कामगारांसाठी उपलब्ध करून दिल्या जाणाऱ्या घरांच्या किमती नियंत्रित ठेवण्यात याव्यात आणि पंधरा मार्च दोन हजार चोवीस रोजी काढलेल्या अध्यादेशातील जाचक कलम काढून टाकण्यात यावे, अशी मागणी राष्ट्रीय मिल मजदूर संघाने केली आहे. या प्रश्नावर तातडीने चर्चा करण्यासाठी अध्यक्ष सचिन अहिर, सरचिटणीस गोविंदराव मोहिते यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पत्र पाठवून भेट मागितली आहे. गिरणी कामगारांना घर बांधणीसाठी एक हजार पाचशे कोटी रुपये निधी देण्याचा निर्णय याआधीच्या सरकारने घेतला आहे, याचे संघाने स्वागत केले आहे. शेलू येथे गिरणी कामगार गृहनिर्माण प्रकल्प राबविण्याचा शासन निर्णय सोळा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी गृहनिर्माण विभागाने जाहीर केला आहे. त्याप्रमाणे पात्र कामगारांना घरे वितरित करण्याचा निर्णयही झाला आहे. या प्रकल्पात राष्ट्रीय मिल मजदूर संघाने समाविष्ट व्हायचे की नाही या संदर्भातील निर्णय संघाच्या संयुक्त प्रतिनिधी मंडळाच्या बैठकीत व्हायचा आहे. तत्पूर्वी राज्य सरकारने पंधरा मार्च दोन हजार चोवीस रोजी जो अध्यादेश पारित केला आहे त्यामधील कलम सतरा संदर्भात फेरविचार करावा, तसेच कलम सतरामधील जाचक अट म्हणजे घराचा हक्कच डावलण्याचा कामगारद्रोही प्रयत्न आहे, ते कलम त्वरित रद्द करण्यात यावे ही संघाची मागणी आहे. तर कलम सतरा काय आहे ते तुम्हाला मी वाचवून दाखवते. तर कलम सतरा आहे, सदर प्रकल्पात फार मोठ्या प्रमाणात आर्थिक गुंतवणूक होणार असल्याने तसेच अनुदान स्वरूपात मोठ्या प्रमाणात खर्च होणार असल्याने गिरणी कामगारांना घरे देण्याबाबत हा शासनाचा अंतिम प्रयत्न असेल. त्यामुळे या शासन निर्णयान्वये उपलब्ध होणारे घर घेण्यास गिरणी कामगार किंवा त्यांचे वारस इच्छुक नसल्यास वा त्यास नकार दर्शविल्यास त्यांचा घर मिळण्याबाबतच्या अर्जाचा यापुढे विचार केला जाणार नाही. आणि त्यामुळे हे जे कलम सतरा आहे, तर हा जो कलम सतरा आहे तो लगेच रद्द करावा ही संघाची मागणी आहे. त्याच्यानंतर अजूनही मुंबईत इंडिया युनायटेड मिल क्रमांक चारच्या जागेवर सहा गिरण्यांमधील कामगारांना घरे बांधण्यात येणार आहेत. वेस्टर्न इंडिया मिलच्या जागेवर सहा खाजगी गिरण्यांतील कामगारांना घरे बांधण्यात येणार आहेत. तसेच मुंबईतील न्यू ग्रेट मिलच्या कामगारांचीही घरे तयार होत आहेत.
त्याशिवाय बोरिवली खटाव मिलची जागा मुंबई महानगर प्राधिकरणाच्या ताब्यात आहे. अशा सर्व जागांवर मिळून पंधरा ते वीस हजार कामगारांना मुंबईत घरे उपलब्ध होऊ शकतात. त्यासाठी सरकारने सकारात्मक निर्णय घेऊन कामांना गती द्यावी, ही मागणी शिष्टमंडळाद्वारे मुख्यमंत्र्यांना करण्यात येणार आहे. घरांचा हक्क कायम राहावा. सोडतीत घर लागलेल्या आणि ते घर जर कामगारांनी नाकारले तर त्याचा अर्ज रद्द करणे आम्हाला मान्य नाही. घराचा हक्क कामगारांनी आपल्या लढ्यातून मिळविला आहे, तेव्हा शेलू येथे घर नाही घेतले तरी त्याचा घराचा हक्क कायम राहिला पाहिजे, असे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना आग्रह करण्यात येणार आहे. तर हीच अपडेट मला आपल्यापर्यंत पोहोचवायची होती. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. आपल्या सर्वांचे आभार.